नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत पाहिलं होतं की रोहिणी आत्या राहुलला म्हणू लागतात, आता असा काहीतरी प्लॅन करावा लागेल की ज्यामुळे खूप मोठा स्फोट होतील. एक वेळ या सगळ्यांचे कान बहिरे झाले तरी चालतील, परंतु स्फोट तर व्हायलाच पाहिजे. असा काहीतरी धमाका करावाच लागेल. नेहमी नेहमी असा गेम खेळत बसून आपल्याला जे हवं आहे ते आपण साध्य करू शकत नाही, कारण आता कला आणि अद्वैत एकत्रच एका महत्त्वाच्या कामासाठी ऑफिसला गेले आहेत आणि तुला आता काहीतरी करावंच लागेल, असं म्हणत आता रोहिणी आत्या तिथून निघून जातात. तर त्याचवेळी नैना तिथे येते आणि राहुलला म्हणते, माझ्याजवळ एक धमाकेदार प्लॅन आहे, परंतु त्यासाठी तू मला पैसे द्यायला हवेत. आता हे ऐकल्यानंतर राहुलला धक्काच बसतो. राहुल विचारतो, कशासाठी हवे आहेत पैसे? तुझी तेवढी लायकी तरी आहे का? तुला इथे राहायला जागा दिली आहे ना, तेच तुझं नशीब समज. तर आता नैना राहुलला म्हणते, राहुल प्लीज जरा ऐकून घे, मी पैसे का मागत आहे, हे पैसे माझ्यासाठी नको आहेत. तर आता मॉम ज्याप्रमाणे बोलल्या आहेत की ह्या घरामध्ये धमाका व्हायला पाहिजे, तोच तर प्लॅन माझ्या डोक्यात आहे, भन्नाट आयडिया आहे आणि त्यासाठीच मला हवे आहेत. राहुल विचारतो, काय? तर आता नैना म्हणते की हो, कलाला जर उद्ध्वस्त करायचं असेल तर राहुल तुला मला पैसे द्यावेच लागतील. राहुल विचारतो, परंतु तू काय करणार आहेस? तर नैना म्हणते, सांगते, माझ्या प्लॅनप्रमाणे जर सगळं काही घडणार असेल तर कला लवकरच उद्ध्वस्त होईल. या घरामध्ये तिचं असणारं स्थान लगेच निघून जाईल आणि या घरामध्ये तिला काडीचीही किंमत राहणार नाही. सगळ्यांच्याच नजरेतून कला उतरेल असाच प्लॅन माझ्या मनात आहे. आता नैनाच्या मनामध्ये असणारा प्लॅन नैना राहुलला सांगू लागते आणि आता तो कसा सक्सेसफुल करायचा हे राहुल ठरवतो आणि राहुल म्हणू लागतो, नैना आपण हा प्लॅन अगदी सक्सेसफुल करू शकतो, कारण आज कला आणि अद्वैत ज्या मीटिंगसाठी गेले आहेत ते म्हणजे वर्मा ज्वेलर्स आणि त्यांना अजूनही डिझाईन पोचली नाही आहे किंवा ते डील फायनलही झालं नाही आहे, परंतु यासाठी आपण आता या सगळ्यामध्ये कलाला अडकवू शकतो. आता ठरल्याप्रमाणेच राहुल वर्मा ज्वेलर्स यांना पैसे घेऊन अद्वैतच्या केबिनमध्ये पाठवतो. आता त्याचवेळी तिथे कला असते. तर वर्मा ज्वेलर्सचे मालक कलाला म्हणू लागतात, मॅडम हे काही ॲडव्हान्स पैसे आहेत, तेच देण्यासाठी आलो आहे. परंतु याबद्दल कलाला मात्र काहीच माहीत नसतं. कला शांतपणे सगळं काही ऐकून घेत असते, परंतु वर्मा ज्वेलर्स आता जबरदस्तीने कलाजवळ ते पैसे देतात. कला नकार देत असूनही वर्मा ज्वेलर्स कलाच्या हातात पैसे देतात. आता हे सर्व दृश्य रोहिणी आत्या सरोज मॅडमना दाखवतात, कारण हा सर्वस्वी प्लॅन रोहिणी आत्या आणि राहुलचा असतो. आता सरोज मॅडम ज्यावेळी हे दृश्य पाहतात त्यावेळी मात्र सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो, कारण कला ते पैसे आता सर्व आपल्या पर्समध्ये ठेवत असते. हे सर्व काही सरोज मॅडमनी पाहिलेलं असतं. तर दुसरीकडे अद्वैत रोहिणी आत्या, सरोज मॅडम, राहुल या सर्वांसमोर आता सानिकाला विचारतो की वर्मा ज्वेलर्स यांना आपण फायनल डिझाईन पाठवले आहेत का? तर सानिका म्हणू लागते, नाही सर, तर त्यानंतर आता अद्वैत राहुलला विचारतो, राहुल तू अप्रुव्हल दिलंयस का? तर राहुल म्हणतो, नाही दादा. आता मात्र अद्वैतला काहीच कळत नाही. परंतु आता रोहिणी आत्या आणि राहुल हसू लागतात. तर दुसरीकडे वर्मा ज्वेलर्सकडून कलाने पैसे घेतलेले असतात. याबद्दल अद्वैतला काहीच माहीत नसतं. अद्वैतच्या नकळतच हे कलाने पैसे घेतलेले असतात. परंतु हुशार कला हे सगळ्या पैशांबद्दल अद्वैतला आता फोन करून सांगते आणि म्हणते की वर्मा ज्वेलर्स यांनी आताच माझ्याजवळ पैसे दिले आहेत. तर दुसरीकडे अद्वैत विचार करू लागतो की वर्मा ज्वेलर्स असं का वागले, त्यांनी कलाजवळ एवढे पैसे, एवढी मोठी रक्कम का दिली असावी? तर दुसरीकडे आता राहुल सर्वांसमोर घरी म्हणतो की आम्ही कोणीही डील केलं नाही, परंतु हे सगळं काही आता कलाने केलं आहे. कारण एवढे पैसे कलाजवळ आलेच कुठून? याचा अर्थ कलाने वर्मा ज्वेलर्स यांच्याकडून ॲडव्हान्स लाच घेतली आहे आणि ती कोणालाही सांगितली नाही. असं म्हणत आता नैना, राहुल, रोहिणी आत्या सर्वच जण कलावर आरोप करू लागतात. तर त्याचवेळी सरोज मॅडम पुढे येतात आणि म्हणू लागतात, यांची तेवढीच लायकी आहे, कारण यांनी फक्त पैशासाठीच लग्न करून या घरात यायचं ठरवलं होतं आणि शेवटी अगदी त्यांच्या मनासारखं झालं. हळूहळू चांदेकरांच्या घरातील पैसा आपल्या माहेरी कसा पोचवायचा याचबद्दल यांच्या मनात विचार चालू असतो आणि तेच तिने साध्य केलं आहे. कारण वर्मा ज्वेलर्स यांच्याकडून पैसे घेऊन हिने आता आपल्या माहेरी दिले असतील असं म्हणत आता सरोज मॅडमही कलावर आरोप करू लागतात. कला म्हणू लागते, नाही सरोज मॅडम, मी असं काहीही केलं नाही. तर सरोज मॅडम म्हणतात, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे, ते पैसे तू घेतलेस आणि त्यानंतर तुझ्या पर्समध्ये ठेवलेस आणि याबद्दल अद्वैतला काहीही सांगितलं नाही. तर त्याचवेळी अद्वैत समोर येतो आणि म्हणू लागतो, या पैशाबद्दल मला माहीत आहे, कारण ते डील फायनल झालं आहे आणि म्हणूनच ते पैसे कलाने घेतलेत. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्या आणि राहुल यांना धक्काच बसतो. आता रोहिणी आत्या आणि राहुल आता नैनाकडे पाहू लागतात, कारण हे सर्व पैसे नैनानेच वर्मा ज्वेलर्स यांना नेऊन दिलेले असतात. आता याबद्दल मात्र ज्यावेळी नैनाला कळतं त्यावेळी मात्र नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण राहुलकडून पैसे घेऊन नैनाने वर्मा ज्वेलर्स यांना दिलेले असतात आणि इकडे तर अद्वैत म्हणत असतो की डील फायनल झालं आहे. आता मात्र सर्वांना काहीच कळत नाही. तर त्यानंतर अद्वैत म्हणू लागतो की हो, कलाच्या डिझाईन वर्मा ज्वेलर्स यांना आवडलेत आणि म्हणूनच वर्मा ज्वेलर्स यांनी ते पैसे दिलेत. असं म्हटल्यानंतर आता राहुलला मात्र काहीच कळत नसतं. तर आता राहुल आणि नैना यांचा प्लॅन कलाने त्यांच्यावरच उलटवलेला असतो. आता या सगळ्यामध्ये नैनाचा प्लॅन तर फेल झालेला असतोच, परंतु यामध्ये राहुलचे पैसे मात्र बुडालेले असतात. आता या सगळ्यामध्ये राहुल आणि नैनाच सामील होते हे कला आणि अद्वैत कशाप्रकारे शोधून काढतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.